नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगरकडून मनमाडकडे जाणारी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्याबाबत अहिल्यानगर मनमाड मार्गावरील सावळी विहीर ते विळदघाट दरम्यान सुमारे पंच्याहत्तर किलोमीटर अंतराच्या मार्गाचे काँक्रिटीकरणाचे व दुरुस्तीचे कामकाज दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरू झालेले आहे. सदर मार्गावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत असल्याने व राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न I S club Chhatrapati Sambhajinagar, Lasur, Vaijapur, Puntamba Phata Kopargaon अंतर्गत मौजे संवत्सर तालुका कोपरगाव येथील गोदावरी नदीवरील मोठा पूल धोकादायक स्थितीमध्ये असल्याने वाहतुकीची कोंडी होऊन प्राणांतिक किंवा गंभीर अपघात होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता अहिल्यानगर मनमाड मार्गावरील विळद घाट ते सावळी विहीरकडे जाणारी एक लेन अवजड वाहतुकीकरिता बंद करून अहिल्यानगरकडून मनमाडकडे अवजड जाणारे अवजड वाहतूक विळद सर्कल, शेंडी बायपास, नेवासा, गंगापूर, वैजापूर मार्गे मनमाड या पर्यायी मार्गाने वळवणे व अहिल्यानगरकडून संगमनेर नाशिककडे जाणारी सर्व अवजड वाहतूक कल्याण बायपास, आळेफाटा, संगमनेर मार्गे दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचे आठ वाजल्यापासून ते दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजीचे आठ वाजेपर्यंत महाजिल्हा दंडाधिकारी साहेब अहिल्यानगर यांच्या आदेशान्वये वळवण्यात आलेली आहे. अहिल्यानगरकडून राहुरी, शिर्डी, मनमाड, मालेगाव, धुळेकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग विळद सर्कल, दूध डेअरी चौक, शेंडी बायपास, नेवासा फाटा, कायगाव टोके, गंगापूर, वैजापूर मार्गे इच्छितस्थळी जातील. अहिल्यानगरकडून संगमनेर नाशिककडे जाणारे सर्व अवजड वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग कल्याण बायपास, आळेफाटा, संगमनेर मार्गे तसेच इच्छितस्थळी जातील. प्रस्तुत आदेश शासकीय वाहने, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड व अत्यावश्यक कारणास्तव स्थानिक प्रशासनाने परवानगी दिलेल्या वाहनांना लागू राहणार नाही. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.